मुंबईत आज पश्चिम उपनगरामध्ये उद्धव ठाकरेंच्या दोन सभा आहेत. त्यातली पहिली सभा GOREGAON पश्चिममध्ये होते तर दुसरी दिंडोशीत होतीये. GOREGAON हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, मात्र या ठिकाणी भाजपचा आमदार निवडून आलाय. त्यामुळे shivsena नेते सुभाष देसाई हे स्थानिक आहेत, त्यामुळे ही सभा यशस्वी करण्यासाठी सुभाष देसाईंची प्रतिष्ठा आता पणाला लागली आहे. आणि याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, आज आपण बघतोय की पश्चिम उपनगरात उद्धव ठाकरेंच्या दोन सभा आहेत. या सभा यशस्वी करण्यासाठी सुभाष देसाईंची सुद्धा आता प्रतिष्ठा पणाला लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. काय एकंदरीत चित्र आता पाहायला मिळतंय?
रचना, पश्चिम उपनगरामध्ये ज्या आहेत त्या शिवसेनेच्या दोन सभा आहेत, मुख्यमंत्र्यांच्या तीन सभा आहेत. म्हणजे आज प्रचाराचा वार जो रविवार आहे तो प्रचार वार आहे. पश्चिम उपनगरामध्ये भरपूर सभा ज्या आहेत त्या आज 5 सभा होणार आहेत. त्यातल्या दोन महत्त्वाच्या सभा उद्धव ठाकरेंची सभा, मी आता ज्या ठिकाणी GOREGAONला आझाद मैदान आहे तिकडेच उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे. GOREGAON हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 7 पैकी 5 नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत. मात्र असं असून सुद्धा शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते विधिमंडळामध्ये मंत्रालयामध्ये आता जी महत्त्वाची जबाबदारी सांभाळत आहेत उद्योगमंत्री सुभाष देसाई हे इकडचे नेते आहेत आणि असं असताना सुद्धा त्यांचा विधानसभेच्या निवडणुकीत पराभव झाला होता. विद्या ठाकूर या निवडून आल्या होत्या भाजपाच्या. त्यामुळे GOREGAONमध्ये शिवसेनेचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून आणणं आणि कुठेतरी उद्धव ठाकरेंच्या भाषणाच्या माध्यमातून GOREGAONतल्या लोकांना पुन्हा एकदा शिवसेनेकडे खेचून आणण्याकडे शिवसेनेचा प्रयत्न असेल. त्यामुळे सुभाष देसाई यांच्या मतदारसंघामध्ये आजची ही उद्धव ठाकरेंची सभा आहे, पहिली सभा. तिकडेच congress भाजपाच्या ज्या आहेत त्या विद्या ठाकूर या इकडच्या आमदार निवडून आलेल्या आहेत, त्यांनी सुभाष देसाईंचा पराभव, त्यामुळे स्वाभाविक आहे पुन्हा आपल्या इकडे वर्चस्व प्रस्थापित करणं आणि त्याच्यासाठी सुभाष देसाईंची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागल्यासोबत GOREGAONचे शिवसैनिक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. उद्धव ठाकरेंची सभा आहे, GOREGAON शिवसेनेचा गड आहे, मात्र आमदार जो आहे तो भाजपाचा आहे, त्यामुळे शिवसैनिक किती तयार आहेत उद्धव ठाकरेंच्या या सभेसाठी?
आम्ही ज्या गेल्या वेळी आमदारांचा जो पराजय झाला त्याचा वचपा काढण्यासाठी सर्व शिवसैनिक आता पूर्णपणे तयारीनिशी ते उतरलेले आहेत. आणि गेल्या वेळेला त्यांनी 2 जे नगरसेवक होते त्यांचे ते स्वतः त्यांनी पाडलेले आहेत आणि आमचे 5च्या 5 नगरसेवक निवडून आलेले होते. त्यामुळे ह्यावेळेला आम्हाला विश्वास आहे GOREGAONचे साथी नगरसेवक जे GOREGAONमध्ये आता ज्या सभेला येणार आहेत ते सर्वच्या सर्व पूर्णपणे बहुमताने निवडून येतील हा पूर्ण आम्हाला विश्वास आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही प्रचाराची मुसंडी मारलेली आहे आणि आघाडी घेतलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे पब्लिकमध्ये.
कुठेतरी रचना जी ही जी सभा आहे ही शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची आहे किंबहुना शिवसेनेचे मातोश्रीच्या अत्यंत निकट जे आहेत किंवा मातोश्री त्या सुभाष देसाईंसाठी प्रतिष्ठेची आहे. तयारी झाली का, प्रतिष्ठेची शिवसेनेसाठी आहे का ही सभा?
100% प्रतिष्ठेची आहे आणि ही निवडणूक ही महानगरपालिका इकडचे साथीच्या साथी उमेदवार हे देसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली 101% जिंकून येणार. त्याचं कारण की विद्यमान आमदार भाजपाच्या ह्या कुठेच कधी दिसल्या नाही आहेत आणि देसाई साहेबांनी शौचालय आणि पाण्याच्या प्रश्नाला पहिल्यांदा प्राधान्य दिलेलं आहे आणि आजही देसाई साहेब लोकांच्या संपर्कात असतात. त्याच्यामुळे हे पूर्ण श्रेय शिवसेनेला देसाई साहेबांच्या माध्यमातून मिळेल.
रचना, मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये shivsena भाजपाची युती जरी झाली असली तरी या मतदारसंघामध्ये shivsena आणि भाजपा यांच्यामध्ये 2014च्या विधानसभा निवडणुकीनंतर विस्तव जात नाही आणि उद्धव ठाकरेंची इकडेच जी आहे ती सभा घेतली जाते. स्वाभाविकपणे मराठीचा मुद्दा असेल, इकडच्या पुनर्विकासाचा मुद्दा असेल किंवा इतर अनेक मुद्दे असतील, याच्यात जो आहे तो उद्धव ठाकरे यांच्याकडनं जो आहे तो या विषयाला हात घातला जाण्याची शक्यता आहे. कारण शिवसेनेचं एक मोठं नेतृत्व ह्या भागामध्ये आहे आणि असं असताना इकडे जे आहे shivsena आणि भाजपामध्ये प्रचंड वाद आहेत.
निश्चितपणे
त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे या सभेविषयी काय बोलतात हे पाहणं निश्चित त्याच्याकडे लक्ष लागलेलं असेल.
अगदी खरं. पश्चिम उपनगरात होणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या दोन सभांमध्ये ते नेमक्या कुठल्या गोष्टींना हात घालतात, कोणत्या मुद्द्यांवर आपली सडेतोड मतं मांडतात हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
रचना.
या सभांचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते पंकज आम्ही आपल्याकडून सातत्याने घेतच राहू. सध्या दिलेल्या माहितीबद्दल.